आजची सुरुवात बुलेटिनची अतिशय वेदनादायक अशा बातमीनं आपण करतोय. खरं तर संतापजनक ही बातमी आहे, थेट येते ती जम्मू काश्मीरमधून. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. डोंबिवलीचे 3 तर पनवेलच्या एका पर्यटकाचा यात समावेश आहे. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशींचा या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. पनवेलच्या दिलीप देसलेंचाही दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालाय. पुण्याच्या दोघांचा सुद्धा हल्ल्यात मृत्यू झालाय. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे अशी या मृत व्यक्तींची नावं आहेत. काल जम्मू काश्मीर दहशतवादी हल्ल्यानं खरं तर हादरून गेला होता आणि संपूर्ण देशालाच हादरवणारी ही घटना आहे. दुपारच्या वेळात काही दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती हल्ला केला होता. दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 पर्यटकांचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती आहे. डोंबिवलीतील 3 तर पनवेलच्या एका नागरिकानं आपला जीव गमावलाय. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचा हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. पुण्यातल्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटेंनाही आपला जीव गमवावा लागलाय. तर पनवेलच्या दिलीप देसलेंचा दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय. तर दहशतवादी हल्ल्यामध्ये डोंबिवलीच्या अतुल मोनेंचा मृत्यू झालेला आहे. अतुल मोने डोंबिवली पश्चिमेकडे ठाकूरवाडी परिसरातील श्रीराम अचल इमारतीत राहत होते. अतुल श्रीराम मोने कुटुंबासह फिरण्यासाठी काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी गेले होते. मुलगी, बायको यांच्यासह त्यांचे नातेवाईक सुद्धा 3 कुटुंब असे एकत्रित हे पर्यटनासाठी गेल्याची माहिती आहे.
हा माझा मित्र होता आहे आणि तो माझ्या संगती कामावर जायचा. आम्ही 6:14ची डोंबिवलीवरनं लोकल एकत्र पकडायचो. तर मला आता मीडियावरनं आणि आमच्या ग्रुपवर माहीत पडलं की असा असा आतंकवादी हमला झाला आहे तिथं, तर म्हणून मी त्याच्या घरी आलो इथं. तर इथं बघितलं की माझे मित्र पण इथं आहे आणि मीडियावाले पण आहे. तर ह्याची आतापर्यंत खात्री नाही झाली आहे मला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.